हाय एव्हरीवन, कशात तुम्ही सर्व मजेत ना? तर बघा, आता झालेली आहे सायंकाळची वेळ आणि माझ्या मुलांनी ब्लॉगचे काय बनवलं ते तुम्ही बघा आणि नंतर सांगा की तो तुम्हाला कसा वाटला, कमेंटमध्ये सांगा.
ये ये नहीं, ये टूटी है, ये मेरा है। तू तू तो ये टूटी वाला।
चला तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवते ब्लॉगनी माझ्या मुलाने काय बनवला. हे बघा, विवानने काय बनवलं बघा.
ये देखो एयरप्लेन, अब मैं अर्जुन एयरप्लेन भी बनाऊंगा।
हे बघा,
ये देखो मैं क्या बना रहा हूँ।
हे बघा, हा बघा, हा बघा, एरोप्लेन बनवला याने ब्लॉकच्या असं.
और ये देखो,
खूप सुंदर सुंदर काही पण बनवत राहते हा. बघा, एरोप्लेन बनवला, वाटतो ना एरोप्लेन सारखा?
ये देखो मैं एक और भी बना बताता है।
कमेंटमध्ये सांगा तुम.
ये देखो,
हे बघा मित्रांनो, हा हिंद हिंदीमध्ये सांगतो. आम्ही घरी मराठीत बोलतो पण हा हिंदीमध्ये बोलतो. बघा, हा आपले एरोप्लेन दाखवतो बघा.
हेलो गाइस, ये तो दादा है, ये पूरी कार वाली साइकिल है।
दोन दोन एरोप्लेन बनवला. हो गया, हो गया, हो गया.
नहीं हुआ।
हा काय म्हणतो बघा, अजून पुन्हा एकदा बनवा म्हणतो दाखवासाठी एरोप्लेन.
यूं यूं
<laughs>
नीचे आ गई। आप आपको दिखाई नहीं दिया।
हा बघा एरोप्लेन, हा बघा,
हेलो गाइस, ये देखो,
बघा याने वंशने काय बनवला.
बाद में एक पीसम पीसम बनाई है।
हा ते बघा, हा बघा विवान एरोप्लेन बनवत आहे.
मैंने तो ट्राई कर लिया।
बघा बघा मित्रांनो, हा विवान एरोप्लेन बनवत आहे. तर बघा कशा पद्धतीने बनवत आहे बघा.
ये देखो,
हा बघा बनवलं त्याने, छोटासाच बनवला पण बनवला बघा एरोप्लेनचा आकार देऊन. आणि बघा मित्रांनो, माझे दोन्ही मुलं खेळत आहेत बघा, कसे मस्ती करत आहेत बघा. बघा यांची मस्ती बघा. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला माझ्या मुलांनी बनवलेलं ब्लॉकनी एरोप्लेन बनवला त्याने? तर तुम्हाला त्याच्या एरोप्लेन आवडला असेल तर छानसा कमेंट करून सांगा की तुम्हाला कसा वाटला. आणि व्हिडिओला बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. असेच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो आम्ही.
और ये मेरी बहुत गई।
तोपर्यंत तुम्हाला बाय बाय आणि गुड नाईट, शुभरात्री.